माझं नाव वैष्णवी विनीत खडपे आहे. मी एक गृहिणी होती आणि मोदीजींच्या बचत गटा थ्रू मी श्री महालक्ष्मी महिला बचत गट सुरू केला. आम्हाला पहिलं अनुदान भेटलं, त्याच्या थ्रू आम्ही ते पैसे आम्ही व्याजाला लावले आणि त्या व्याजातून आम्ही छोटा मोठा उद्योग सुरू केला. जसं टिफिन सर्व्हिसेस आहेत, आम्ही शिवण क्लास सुरू केला आहे, त्याच्या थ्रू आम्ही बाकीच्या महिलांना शिवण क्लास शिकवतो. थोडाफार त्याच्यातनं मिळणाऱ्या पैशातून आम्ही तेच फिरवून फिरवून छोटे मोठे उद्योग करत असतो. आम्हाला 25,000 अशी रक्कम भेटली होती फर्स्ट अनुदान. त्या अनुदानाच्या थ्रू आम्ही ते व्याजाला लावून पैसे, 11 महिला आहोत आम्ही बचत गटामध्ये, 11 महिलांनी थोडेफार थोडेफार पैसे दर महिन्याला आम्ही व्याजाला घेतो आणि त्या व्याजाच्या थ्रू आम्ही आमचा उद्योग वगैरे सुरू केला आहे.
की आज जर आम्ही घरात बसून होतो म्हणजे काहीच आमचा उपयोग, दुपारचं काय नाही, फक्त झोपायचं बसायचं बस एवढंच आमची कामं. पण आता हे जेव्हा बचत गट महालक्ष्मी बचत गट चालू केल्यापासून जर आम्ही सुरुवात केली आहे, पण आता तुमच्या कृपेने, आपल्या मोदीच्या कृपेने जर आम्हाला अजून पुढे काय असेल तर आम्ही पोळी भाजी म्हणा, आमचं पाककला आम्हाला खूप इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये.
आता आम्ही शिलाई काम शिकलो, ते शिलाईचं कॉन्ट्रॅक्ट कोणाकडनं घेऊन आम्ही ते वाढवू, पोळी भाजी केंद्र चालू करू जास्त मोठ्या प्रमाणात. म्हणून आम्हाला सरकारने जरा जास्त अनुदान दिलं तर मोदीजींची कृपाच होईल.
आम्हाला भरपूर साथ दिल्यामुळे thank you Modiji. आमचा बचत गट तुमच्यामुळे बनायला, आम्ही गृहिणी होतो पण आम्ही तुमच्यामुळे खूप पुढे गेलो. Thank you Modiji.